नेरळ ग्रामपंचायतीचे नगरपरिषदामध्ये रूपांतर व्हावे यासाठी नेरळ गावात सह्यांची मोहीम घेण्यात आली होती. तर नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामसभेत नगरपरिषद व्हावी म्हणून अनेक ठराव घेण्यात आले आहेत. या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी नेरळ भारतीय जनता पक्षाच्या वतीने राज्याचे माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेण्यात आली. नेरळ ग्रामस्थ आणि भाजप नेरळ शहर यांनी रवींद्र चव्हाण यांची भेट घेतल्यावर नेरळ ग्रामस्थांनी नेरळ नगरपरिषद व्हावी म्हणून घेतलेल्या सह्यांच्या निवेदनाची प्रत चव्हाण यांना देण्यात आली. नेरळ गावात सुरू असलेले नागरीकरण आणि बाहेरून नेरळ राहायला येणारे यांची संख्या लक्षात घेऊन नेरळ ग्रामपंचायत ऐवजी शासनाच्या नगरविकास विभागाची यंत्रणा असावी अशी भूमिका आपली देखील आहे. या विषयाशी संबंधित विभागाचे मंत्री अद्याप राज्य सरकारमध्ये नाहीत आणि त्यामुळे नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांच्या मागणीला योग्य न्याय देण्यासाठी संबंधित मंत्री यांच्यासोबत हा विषय मांडण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचवेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नेरळ नगरपरिषद मागणीचे निवेदन देण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नागपूर येथे अधिवेशन काळात यावे अशी सूचना रवींद्र चव्हाण यांनी केली. नागपूर येथे नेरळ ग्रामस्थांचा भाजपकडून आलेला विषय राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासमोर मांडण्याची जबाबदारी आपली आहे असे आश्वासन देखील रवींद्र चव्हाण यांनी मुंबई येथील आपल्या शासकीय निवासस्थानी दिले. Bureau report, Karjat live.